सर्वांना नमस्कार. Shri Archana हे यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आहे संकट चतुर्थी. संकट चतुर्थीच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपतीच्या स्तवनाने आज आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आज मी मिठाची संकट चतुर्थी ह्या व्रताचे नियम काय आहेत तर आपण आज जाणून घेणार आहोत आपल्या Shri Archana ह्या व्हिडिओमार्फत. तर या मिठाच्या संकट चतुर्थीला काही ठिकाणी नमकविरहित चतुर्थी व्रत किंवा शुद्ध संकट चतुर्थी उपवास असंही काही ठिकाणी म्हणतात. तर मिठाची चतुर्थी हे व्रत गणपती देवाला समर्पित आहे आणि त्याचे नियमाने आपण त्याचे नियम असा अवघड नियम असा आहे की याला मीठ विरहित आहार किंवा मीठ विरहित फराळ आपण घ्यायचा असतो. म्हणूनच या व्रताला मिठाची चतुर्थी असं म्हणतात. तर संकटाचे आपलं निवारण करणारा देव म्हणजे गणपती. त्या भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारा हा आपला लाडका गणपती बाप्पा. तर आज आपण जाणून घेणार आहोत गणपती रायाला प्रिय असलेलं पण अनेकांना आता विस्मरणात गेलेलं हे मिठाचं चतुर्थी व्रत. तर आता हे लुप्त व्रत होत चाललेलं आहे, सहसा आपल्याला दिसत नाही. आता पूर्वीच्या वेळी काळी किंवा पहिले म्हणा हे खूप ठिकाणी खूप घरामध्ये असं हे मिठाचं चतुर्थी व्रत करायचं. घरामध्ये एक जण तर मिठाचं चतुर्थी व्रत करत असायचं, पण आता हे लुप्त व्रत होत चाललेलं आहे. तर माझा व्हिडिओ काढण्याचा प्रामाणिक उद्देश हाच आहे की हे व्रत पुन्हा सुरू व्हावं आणि पुन्हा सर्वांनी करावं, हे अशी माझी प्रामाणिक माझा उद्देश आहे. आणि त्याच्यासाठी तर हे व्रत केल्यानं काय होतं, तर हे व्रत मनोवांछित फलप्राप्ती होते आपल्याला व्रताने या. आणि आता श्रावण महिना येतो, हे तर श्रावण महिन्यात तर हे व्रत आवर्जून करावं, कारण श्रावण हा व्रतवैकल्याचा राजाच आहे, व्रतवैकल्य करण्याचा असं मला तर वाटतो. हा महिना म्हणजे व्रतवैकल्याचा राजा आहे. तर म्हणजे श्रावण सगळ्यात श्रेष्ठ आहे व्रतवैकल्य करण्याचं. तर हे व्रत केल्यानं काय होतं, तर हे व्रत केल्यानं काय संकट आपले दूर होतात, मनशांती मिळते आणि आपल्याला सगळ्यात बेनिफिट म्हणजे हे काय, आपल्या गणपती बाप्पाची आपल्या पाठीशी राहतो. विशेषतः म्हणजे आपल्याला कसं विवाहात काही अडथळा येतात किंवा अभ्यासात मन एखादं मन लागत नाही, नोकरीत यश मिळत नाही, खूप कष्ट करूनसुद्धा आपलं त्याच्यामध्ये फायदा होत नाही आहे. तर हे व्रत त्यासाठी आणि किंवा मुलाला नोकरी नाही लागत आहे, घरात वादविवाद चालू आहे, म्हणजे ह्याच्यासाठी हे व्रत खूप फलदायी आहे. आणि गणपती बाप्पा हे सगळं विघ्न निवारण करणाराच देवता आहे. तर ह्याचं आपण व्रत केलं तर आपल्या सगळ्या संकटाचं म्हणा, मनोवांछित म्हणा, मनोकामना पूर्ण, कोणतीही मनोकामना आहे ती पूर्ण करण्याचं सामर्थ्य ह्या व्रतामध्ये आहे. तर हे आपल्याला जर व्रत करायचं असलं तर आपण काय काय नियम आहेत, ते कोण करू शकतं, काय काय करावं, हे सगळी माहिती मी ह्या व्हिडिओच्या निमित्ताने घेऊन आलेली आहे. तर हे व्रत कोणीही करू शकतं, पुरुष किंवा स्त्री, महिला दोघांपैकी कोणीही व्रत करू शकतो, विद्यार्थीसुद्धा करू शकतो. पण त्याच्या म्हणजे व्रत करण्यामागचा उद्देश प्रामाणिक असावा आणि तो विश्वासाने करावा. तर आपण सर्वप्रथम आपलं दिनचर्या म्हणजे काय, तर आपण सर्व सकाळी लवकर उठावं, आपलं सडा रांगोळी सगळं आपलं रोजची कामे केल्यानंतर देवपूजेच्या देवघराच्या समोर देवपूजा करायची आणि प्रत्येक नियमा व्रताप्रमाणे एक तिथं चौरंग मांडायचा किंवा एक पाट मांडायचा, त्याच्यावर आपण लाल वस्त्र ठेवायचं. गणपतीला लाल रंग हा खूप आवडतो. तर ह्या व्रताला अजून एक नियम आहे की ज्यानं करणार आहे त्यांनी लाल वस्त्र परिधान करावं. तर लाल वस्त्र खूप आवडतं गणपतीला. तर समजा एखाद्याला नाही आवडलं लाल तर ते पिवळा कलर वापरावा किंवा केशरी कलर वापरावा किंवा पांढरा, हे चार कलर आवर्जून ह्या व्रतामध्ये वापरावेत, म्हणजे कपडे वापरावेत ह्या रंगाचे, म्हणजे गणपतीला प्रिय आहे म्हणून. तर आपण त्याच्या गणपतीच्या पूजेमध्ये काय हळदी कुंकू अक्षदा आणि दुर्वा, गणपतीला आवडतं असं हे म्हणजे दुर्वा 21 जुडी करायची त्याची. आणि वस्त्रमाळ म्हटलं तर माळ वस्त्र 21 करायची त्याचीसुद्धा, 21 आपण ते वस्त्रमाळामध्ये 21 मोजून करायचं वस्त्रमाळ. तर ते सुद्धा गणपतीला 21 हा अंक खूप आवडतो, त्याच्यामुळे 21 करायचं. आपण मोदकसुद्धा करायचे असलं तर 21 करायचे. ह्या व्रताचं एक अवघड असं म्हणजे नियम म्हणजे मीठ विरहित आहार किंवा मीठ विरहित फराळ ह्याच्यामध्ये करायचा, मिठाचा वापर करायचा नाही. आता महिला वर्गांना जर प्रश्न पडला की शेंदे मीठ चालतं का, तर ह्या व्रताला शेंदे मीठ नाही चालत आहे. तर ह्या व्रताचा हा एक कडक नियम आहे की आपण मीठ वर्ज्य करायचं. तर ह्याचे म्हणजे एक्सपिरियन्ससुद्धा खूप लोकांना आलेले आहेत. तर ह्याच्यामध्ये एक्सपिरियन्स मी एक थोडक्यात सांगते की ह्या व्रत केल्यानं हे एक आहे म्हणजे एक्सपिरियन्स आहे की 5 महिने हे व्रत केलं तर त्याला एका मनुष्याला किंवा याला नोकरी मिळाली. आणि हे व्रत केल्याने एखाद्याच्या घरी वादसुद्धा कमी झाले, घरात शांतता आली. तर हे असेसुद्धा थोडेसे म्हणजे एक्सपिरियन्स आहेत.
आणि एकेका कोणाला म्हणजे एका ह्याला हे व्रत केल्यामुळं पहिल्या का दुसऱ्या महिन्यातच एवढा फायदा झाला की त्याचं 2 महिन्यातच उद्यापन केलं तर त्यांचं लग्नसुद्धा जमलं. असे सुद्धा खूप एक्सपिरियन्स आहेत. आता एक्सपिरियन्स जर आपण सांगत बसलं तर आपला व्हिडिओ खूप मोठा होईल. तर मी एक थोडक्यात 1-2 सेंटेन्स वाक्य सांगितले आहे. तर तुम्ही हे विश्वासानं आणि मनापासून सर्व हे गोष्ट केली की तर हे फलदायी व्रत आहे आणि आपल्याला याची फलप्राप्तीसुद्धा छान प्रकारे मिळते. तर मिठाची चतुर्थी हे केवळ मिठाशिवाय अन्न घेण्याचं व्रत नाही, तर ते आपल्या जीभ म्हणजे रसना, इच्छाशक्ती आणि मनाला शिस्त लावण्याची एक प्रक्रिया आहे असं मला तरी वाटते. कारण आपण जिभेवर नियंत्रण ठेवलं, संयम ठेवलं तर आपली मनाची एकाग्रता वाढतीच आहे. तर मीठ म्हणजे काय, पूर्वजांनी आपल्याला सांगितले की मीठ हे कसं, मिठामुळं आपल्याला राग, द्वेष, वासना हे मिठामुळं होतं. तर हे मीठ अन्नातील घटक नसून तर जीवनातील इंद्रिय भोगाचं एक प्रतीक मानलेलं जातं. तर हे थोडक्यात सांगायचं म्हणजे काय, मिठाशिवाय व्रत म्हणजे आपल्या इंद्रियावर संयम, म्हणजेच आत्मसंयम. ज्याचा आपल्या इंद्रियावर संयम आहे, इंद्रियावर ताबा मिळवला आहे, तो देवाच्या सानिध्यात जातो, त्याच्या देव त्याच्या जवळ असतो किंवा तो देवाच्या जवळ असतो. म्हणून हे मीठ महत्त्व आहे. तर का टाळतात हे मीठ, अगदी छोटं उत्तर मी देते. तर आपल्या इंद्रियावर नियंत्रण ठेवण्याचं एक प्रतीक आहे, म्हणून आपण मीठ टाळायचं याच्यामध्ये. तर मी तर असं म्हणेल, तर आपण एक दिवस जर गणपतीसाठी दिला तर तो आपल्याला अख्खं आपलं आयुष्य मंगल करून देतो. असं ह्या व्रतामध्ये एवढी शक्ती आहे, पॉवरफुल असं व्रत आहे हे. पण हे लुप्त होत चाललेलं आहे. तर हे व्रत लुप्त होऊ नये आणि पुन्हा त्याची पुनरावृत्ती व्हावी, प्रत्येक घरामध्ये हे व्रत पुन्हा सुरू व्हावं असं मला मनापासून वाटतं. आणि माझा हा प्रामाणिक उद्देश हाच आहे की हे व्रत पुन्हा सुरू व्हावं. तर आपण व्रताच्या नियमाकडे आपण वळूयात की आपण चौरंग मांडलेला आहे, तिथं छानपैकी अशी पूजा करायची, आपण फुलं आणायची आणि गणपतीला जास्वंद फुल आवडतं तर जास्वंद फुल आणायचं. आता जास्वंदाचे झाड प्रत्येक ठिकाणी आहेतच, असं काही इम्पॉसिबल नाही आहे. तर जास्वंदाचं फुलं आणायची, त्याचं माळ करायची, वस्त्रमाळा, धूप दीप अगरबत्ती, छानपैकी असं कलश स्थापना, असं आपण अशी पूजा मांडायची की जेणेकरून आपलं मन प्रसन्न होईल. आणि आपलं मन प्रसन्न झालं तर आपला पॉझिटिव्हता आपल्याला येते, आपण सकारात्मक आपण होतो. आणि सकारात्मक झालं की आपल्याला काय, आपण जे म्हणजे इच्छाशक्तीसुद्धा आपली वाढते. इच्छाशक्ती वाढणंच म्हणजे will power वाढणं आहे. Will power वाढलं तर आपण काहीही करू शकतो. न न भूतो न भविष्यती असं जर होत काही घटना असलं तर ते सुद्धा आपण विल पॉवरनं होऊ शकते. म्हणजे मनोधैर्य वाढतं, थोडक्यात आपलं मनोबल वाढतं ह्या व्रताने. तर आपला ह्या व्रताने आपल्या जीवनामध्ये सकारात्मक बदल होतो आणि सकारात्मक बदल झाल्यानंतर आपल्याला कोणतीच गोष्ट इम्पॉसिबल नाही असं मला तरी वाटतं. तर ह्याचं उद्यापन करतानासुद्धा आपण मेहून सांगताना 1.25 मेहून सांगावं. तसं तर आपण 2 किंवा 4 किंवा 5 असं सांगू, म्हणजे संकल्प जसा केला तसा करायचं की मला असं म्हणायचं नाही की तुम्ही एक वर्षभर करा, तर असं काहीच नाही की तुम्ही एक महिना करू शकता, म्हणजे महिन्यातून एकदाच चतुर्थी येते तर 2 महिना करू शकता, 3 महिने, म्हणजे संकल्प जसा आहे तसं करायचं. आणि उद्यापनाला सुद्धा आपण एक म्हणून सांगायचं तर एक मेहूनसुद्धा सांगू शकतो. त्यांना यथाशक्तीप्रमाणे सगळ्या गोष्टी विडा, दक्षिणा आणि लाल कलर आवडतो गणपतीला म्हणून लाल कलरमध्ये साडी, बांगड्या, सौभाग्याचं सगळं 16 शृंगार आपण द्यायचे आहेत ह्याला, म्हणजे आपल्या यथाशक्तीप्रमाणे किंवा आपल्या परिस्थितीप्रमाणे. आणि हे सर्व केल्यानंतर अजून एक मला सांगावंसं वाटतं की हे तुम्ही तर करा, पण मी नेहमीप्रमाणे असंच म्हणते की ज्याला गरज आहे अन्नाची, जे अन्नाविना बसलेले आहेत त्या लोकांना तुम्ही जर अन्नदान दिलं तर ते फार महत्त्वाचं आहे आणि ते खूप आपल्या जीवनात त्याचा फायदासुद्धा होणार आहे. त्यांचे हे खरंच त्यांचे आशीर्वाद खूप अनमोल असतात आणि ते आपल्याला त्याचा जीवनामध्ये सकारात्मक बदल होतो त्या ह्याचा. तर हे व्रत पुन्हा सुरू करावं आणि पुन्हा करावं हीच माझी मनोमनी इच्छा आहे, म्हणून हे व्रत मी सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ आपला थोडासा मोठा होतो आहे, त्याच्यामुळं मी आता थोडक्यात इथं हे करते, थोडक्यात असं सांगते की हे मिठाची चतुर्थी हे व्रत हळूहळू लुप्त होत चाललेलं आहे. तर हे सुरू करणं म्हणजेच गणपती देवाची सेवा आहे असं मला तरी वाटतं. ह्या मिठाच्या चतुर्थीनं आपल्याला काय तर सुख, शांती, समाधान, मनोवांछित मनोकामनापूर्ती व्रत हे आहे. तर हे लुप्त होत होत चाललेलं व्रत पुन्हा आपण त्याचं पुन्हा त्याची पुनरावृत्ती व्हावी आणि एक दिवस किंवा एक दिवस आपण देवाला हे मीठ नसलेलं आहार आपण देवाला अर्पण करूयात देवाला. आणि आपल्याला गणपती सदैव आपल्या पाठीमागे राहणार आहे हे व्रत करणाऱ्याच्या. आणि शेवटी मला असं सांगावं असं वाटतं की आपल्याला गणपतीला जर आपण एक दिवस दिला तर तो आपला अख्खा आयुष्य मंगल करून टाकतो. तर जय मंगलमूर्ती आणि जय विघ्नहर्ता. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.